हॅलो मैत्रिणींनो, welcome to Bhavi's Recipe. चला तर आज आपण एक नवीन रेसिपी घेऊन आलो आहोत, उपवास स्पेशल केळीचे चिप्स. तुम्ही बघू शकता केळीचे चिप्स किती मस्त दिसत आहेत तर, आणि घरी बनवलेले स्पेशली. तर जसे आपल्याला बाहेर रेडीमेड केळीचे चिप्स मिळतात तसेच आपण घरी कसे बनवणार आहोत आपण याची सोपी पद्धत बघूया. तर चिप्स बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे कच्ची केळी. कच्ची केळी ही बाजारात सहज उपलब्ध होते. तर आता आपण याची एक एक केळी काढून घेणार आहोत आणि आपण याची साल काढणार आहोत. तर साल काढायला ही थोडी जड जाते, तर आपण साल कशी पटकन काढायची याची सोपी पद्धत बघणार आहोत. तर बघा, आपण आता या केळीचे दोघं टोक काढून घेणार आहोत. आणि अगदी वरच्यावरती या केळीला 2-3 ठिकाणी आपल्याला असे कट द्यायचे आहेत. अगदी वरच्यावरती द्यायचे, खूप मध्ये जायचं नाही, जेणेकरून हे साल आपल्याला असं पटकन काढता येईल. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने पटकन अशी साल निघते आणि सलग आपल्याला अशी साल काढता येते, नाहीतर वेळ लागतो केळीची साल काढायला. तर चला बघा, अशा प्रकारे किती मस्त साल काढून होत आहे, तुम्ही बघू शकता. तर अशाच प्रकारे आपण 3-4 केळींचे असेच साल काढून ठेवणार आहोत. जास्त केळीचे साल काढून ठेवायचे नाही, नाहीतर ती काळी पडते. तर जसे जसे आपण चिप्स बनवायला घेऊयात तसं तसं आपण हे याचे साल काढून घेणार आहोत. तर चिप्स बनवण्यासाठी आपल्याला आधी एक ट्रिक लक्षात घ्यायची आहे. मी एका बाउलमध्ये अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे आणि या पाण्यामध्ये मी आता एक फुल चमचा मीठ घालणार आहे. तर बघा, अशा प्रकारे एक चमचा मी मीठ घातलेला आहे. हे मीठ व्यवस्थित आपल्याला विरघळू द्यायचं आहे. हे मिठाचं पाणी आपण अशासाठी केलेलं आहे की प्रत्येक वेळेस आपल्याला चिप्स बनवताना त्यामध्ये एक चमचा हे मिठाचं पाणी घालायचं आहे, जेणेकरून चिप्सला सुद्धा मीठ लागेल आणि ते चिप्स कुरकुरीत होतील. तर चला आपण आता चिप्स बनवायला घेऊयात. तर मी तेल तापत ठेवलेलं होतं. तर चला अशा प्रकारे स्लायसरने आपण गोल गोल चिप्स पाडायला घेतलेले आहेत. तर बघा किती मस्त तेल पण तापलेलं आहे आणि किती मस्त छानपैकी लगेच ते चिप्स वर येत आहेत. तर पूर्ण एक केळीचे आपण चिप्स यामध्ये तेलामध्ये सोडलेले आहेत. तर मस्त कुरकुरीत होतील तोवर आपल्याला याला फ्राय होऊ द्यायचं आहे. बघा एकदम मस्त एकसारखे चिप्स आपले पडलेले आहेत.
आणि आपल्याला हे एकदा हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि आता हे करत असताना जे आपण मिठाचं पाणी बनवलं होतं ते मिठाचं पाणी आपल्याला 1 चमचा मिठाचं पाणी यामध्ये घालायचं आहे, जेणेकरून आपल्या चिप्सला सुद्धा मीठ लागेल आणि कुरकुरीत सुद्धा होतील यासाठी. तर पूर्ण मस्त कुरकुरीत होतील तोवर आपल्याला फ्राय करायचं आहे. लाईट गोल्डन कलर त्याला आला पाहिजे अशा पद्धतीने. जेव्हा तेलाचे बुडबुडे एकदम पूर्णपणे बंद होणार तेव्हा समजायचं चिप्स आपले एकदम मस्त असे तळून झालेले आहेत आणि पुरेपूर तळले गेलेले आहेत. तर अशा प्रकारे आपण एका चाळणीमध्ये हे चिप्स काढून घेत आहे, तुम्ही बघू शकता. तर चाळणीमध्ये अशासाठी की यात तेल राहू नये म्हणून, तर या चाळणीमध्ये काढल्यामुळे अजिबात यामध्ये तेल राहत नाही. किती मस्त बघू शकता तुम्ही, किती मस्त टेक्स्चर त्याला आलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे आपले चिप्स छानपैकी तयार झालेले आहेत. तर अशाच प्रकारे आपण बाकीच्या केळींचे सुद्धा असेच चिप्स बनवून घेणार आहोत. केळीचे चिप्स खायला खूप छान लागतात, तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर बघा अशा प्रकारे आपले चिप्स तयार झालेले आहेत. किती मस्त दिसतंय, किती छान टेक्स्चर त्याला आलेलं आहे. तर आता आपल्याला यामध्ये आपण मीठ टाकलंच होतं, मीठ याला लागलेलं असतंच. तर आपल्याला वरतून जर तिखट चिप्स हवे असतील तर आपण यावरती थोडीशी मिरची पावडर घालणार आहोत. मिरची पावडर ही आपल्या आवडीनुसार आपण घालू शकतो. मी एक पाव चमचाच घातलेला आहे. आणि हळूहळू आपण याला असं परतून घेणार आहोत, जेणेकरून सगळ्या चिप्सला हे थोडे थोडं जे तिखट आहे हे लागेल आणि मग ते खायला खूप छान लागतं. बघू शकता तुम्ही किती मस्त दिसतायत आपले घरी बनवलेले केळीचे चिप्स. अशा पद्धतीने घरी बनवलेले केळीचे चिप्स हे नक्कीच 10 ते 15 दिवस आरामात असेच छान राहतात, अजिबात त्याला तेल वगैरे चढत नाही. तर तुम्ही बघू शकता आपण सर्व केलेले आहे केळीचे चिप्स, किती मस्त दिसते, अगदी तोंडाला पाणी सुटतंय. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.